स्टँडिंग चेहरे भाजपनं वगळले, ज्यांचे स्टार कमी त्यांचा विषय भाजपनं सोडला. महाराष्ट्रात बीजेपी स्ट्रॉंग, फक्त फडणवीस लोकांना चालेना, विषय इतकाच. भाजपची राजकारण करण्याची पद्धत वेगळी, तीच स्ट्रॅटर्जी पचेना. जुळवाजुळव करून भाजप महाराष्ट्रात सत्तेत आला तरी फडणवीसांचा चेहरा टाळतील. नेमकं घडलंय का? आतापर्यंत असं घडत आलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जितके काही लीडर असणारे पक्ष होते, मग राष्ट्रवादी घ्या, शिवसेना घ्या किंवा काँग्रेस घ्या, या ठिकाणी घराणेशाही चालली. एकाच घरातील व्यक्तींना परत परत तिकीटं दिली दिली, कुणाचीही नाराजी ओढावून घ्यायची नाही म्हणून त्याच त्याच व्यक्तीला तिकीटं दिली. भलेही पुढे जाऊन ते इलेक्शनला निवडणुकांना पडले सुद्धा तरी सुद्धा त्यांना संधी दिली गेली. एकंदरीत काय, घराणेशाहीला बढावा दिला. पण भाजपमध्ये तसं चालत नाही. भाजपची राजकारण करण्याची पद्धत काही प्रमाणावरती वेगळी दिसून येते. भाजप जर एखादा उमेदवार, एखादा आमदार किंवा एखादा खासदार विद्यमान जरी असेल आणि त्या ठिकाणी जर त्याचे निवडून येण्याचे चान्सेस कमी दिसत असतील तरी सुद्धा त्याचं तिकीट कापतात. भाजप त्याबाबत कुठलंही कॉम्प्रोमाइज करत नाही आणि कदाचित यामुळेच भाजपचे उमेदवार हे जास्त निवडून येत असावे असा सुद्धा एक आशय दिसतो. आता दुसरा मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीसांचा एकंदरीत काय, 2019 सालची महाराष्ट्रातील भाजपची सत्ता हुकली. महाराष्ट्रामध्ये भाजप हा एक नंबरचा पक्ष होता. 105 आमदार भाजपाचे निवडून आले होते. सोबतीला उद्धव ठाकरेंचे 56 आमदार होते. दोन्हीही गणित जुळून येत असताना उद्धव ठाकरेंनी साथ सोडली आणि भाजप सत्तेच्या घासापासून मुकला. आणि तोच पराभव, तीच भावना जी होती ती समोर ठेवून भाजपनं बदला घ्यायचा ठरवला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात कशी उलथापालथ झाली हे इतिहासात आणि भविष्यात कधीही महाराष्ट्र पुन्हा बघणार नाही अशी भाजपाच्या राजकारणाची स्ट्रॅटर्जी राहिली. आता विषय येतो देवेंद्र फडणवीसांचा. पुन्हा मीच येईल या एका मुद्द्यामुळेच देवेंद्र फडणवीस टार्गेटवरती आले. एवढंच काय, तर ज्यावेळी एकनाथ शिंदे सत्तेत आले त्यावेळी फडणवीस डायरेक्ट सत्तेतूनच बाजूला राहणार होते. म्हणजे मुख्यमंत्री नाही तर दुसरं कुठलंही पद मी घेणार नाही असाच काहीसा जो होता तो रोल देवेंद्र फडणवीसांचा राहिला. पण भाजपा हायकमांडने देवेंद्र फडणवीसांना सरेंडर करायला लावलं. आम्ही उपमुख्यमंत्री पद देतोय, ते तुम्हाला घ्यावंच लागेल आणि पक्षाचा आदेश म्हणून फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपद हे घ्यावं लागलं. त्यावरून देवेंद्र फडणवीस मोठ्या प्रमाणावरती टार्गेट सुद्धा झाले होते. कधी काळी ज्या उपमुख्यमंत्री पदाला ते असंविधानिक पद म्हटले होते तेच पद फडणवीसांना भाजपनं घ्यायला भाग पाडलं. एकंदरीत काय, भाजप हा असा पक्ष आहे किंवा भाजपातील हायकमांड सध्याचं असं आहे की जे ते म्हणतील त्याच तालावर नाचणं.
एकंदरीत बघितलं तर देवेंद्र फडणवीसांमुळेच महाराष्ट्रातील राजकीय पक्ष जे आहेत ते भाजपापासून बाजूला जात आहेत असा सुद्धा एक सूर आहे. शरद पवार भाजपला पाठिंबा देतात पण देवेंद्र फडणवीसांना सपोर्ट करत नाही. उद्धव ठाकरे भाजप हायकमांडला मानतात पण देवेंद्र फडणवीसांना सपोर्ट करत नाही. आणि काँग्रेसचा तर समजा लांब लांबपर्यंत विषयच नाहीये. जर भविष्यामध्ये पुन्हा एकदा भाजपाला सत्तेत यायचं असेल आणि त्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासोबत जुळवाजुळव करून घ्यायची असेल तर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून लांब ठेवलं जाईल. भलेही दुसरं एखादं मंत्रिपद दिलं जाईल, भलेही त्यांना केंद्रामध्ये घेतलं जाईल, पण मुख्यमंत्रीपद हे फडणवीसांना दिलं जाणार नाही असंच आजही मत बनतंय. याबाबत तुमचं काय मत आहे? सगळा भाजपा वेगळा महाराष्ट्रातील आणि फडणवीस हा चेहरा वेगळा असं ठरतंय का? फडणवीसच विलनच्या भूमिकेत आहेत का? आणि जे पंकजा मुंडे किंवा भाजपा अंतर्गत जो विरोध आहे किंवा भाजपातील जे आमदार आहेत, खासदार आहेत, उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत, हे जे नाराज आहेत ते एकट्या फडणवीसांमुळेच आहेत का? कमेंट जरूर करा. या मुद्द्याशी तुम्ही सहमत आहात का याबाबतही व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.